माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दबाव आणला नसेल, शिवाय तुमच्यावरती SIT सुद्धा माघार घ्या ह्याच्यासाठी सुद्धा मी भांडणारा एकमेव आमदार या ठिकाणी असेल महाराष्ट्रातला. आणि त्याचा खुलासा तुम्हीच मी उपोषण सोडवायला आल्यानंतर दिला, म्हणजे तुम्हीच खुलासा केलेला आहे त्याचा. मग मला एवढंच या ठिकाणी म्हणायचं की नेमकं माझ्याकडनं काय चुकलं की तुम्ही थडा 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 मला पण बोलायला लागले का? तर मी काय प्रश्न केले म्हणून किंवा माझ्या तालुक्यातल्या मराठा समाजातल्या बांधवांना काय तुमचा संशय आला, त्याचे प्रश्न विचारले तेवढंच उत्तर द्या ना तुम्ही. काय 11 प्रश्न विचारलेत, आज त्याचं आंदोलन झाले, होय असं असं आम्हाला वाटतंय, त्यांनी मला निरोप द्या, आम्हाला बोलवून घ्यायचं किंवा सगळ्याच कार्यकर्त्याला बोलवून घेऊन बाबा हे असा असा विषय, तुमचा गैरसमज संपला विषय. तुम्ही बघतो ठेवतो दारातच येतो, ताईला सांगा, आईला सांगा, वडिलाला सांगा, दारातच मी सभा घेतो, एवढा अहंकार कधीच असू नये, कोणालाही असू नये. रावणाची लंकासुद्धा राहिलेली नाही, दुर्योधनाचं सुद्धा काय झालेलं आहे सगळ्या संपूर्ण विश्वाला माहीत आहे. त्यामुळे एवढा अहंकार असणं अत्यंत दुर्दैवी आहे. आणि या ठिकाणी ज्याही कुठल्याही व्यक्तीनं ह्यांना काय प्रश्न विचारले किंवा काही विचारायला गेलं, एकतरी एकेरीची भाषा बघतो, ठेवतो, पाडतो, दाखवतो. अरे काय तुम्ही मुख्यमंत्र्याला शिव्या देता, सगळ्या आमदाराला शिव्या, सगळ्याच जनतेला शिव्या, कुणाला पण शिव्या, जे रिटायर जजला शिव्या देता, कशामुळे काय नेमकं? मुळात मराठा आरक्षणाची चळवळ अखंडपणाने कडेपर्यंत न्यायची का काय तर ह्याच्यातनं वेगळं साध्य करायचं, हा सुद्धा विषय या ठिकाणी संपूर्ण मराठा समाजाला समजणं गरजेचं आहे. आज मी सगळ्या मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो बांधवांना, मी कुठलंही खोटं बोलणार नाही त्या दिवशी, पण काही गोष्टी त्या दिवशी मी सांगितल्यात, डबल डबल वेळ खाणार नाही मी सगळ्यांचा. परंतु या ठिकाणी कुणी जरी आवाज उठवला तर आता मी बघतोय 3 दिवस झाले, मला सुद्धा ह्यांनी सेटिंग अशी फिट करून ठेवलेली आहे, सगळा IT sale किंवा सोशल मीडिया ह्यांचा ऑपरेट केला जातो तो रोहित पवारांकडनं केला जातो. आणि प्रामुख्यानं परभणी, बीड, जालना, हिंगोली ह्या टापूमध्ये जास्त मीडिया, आणि जालनामध्ये ह्याचं केंद्रबिंदू आहे असं आम्ही पण शोधून काढलेलं आहे. कारण आम्हाला पण काही माहिती पूर्ण मिळणारी त्या ठिकाणची माणसं या ठिकाणी मला भेटून गेले. आणि त्या ठिकाणी सोशल मीडियावरती कमेंट्स टाकायच्या, तुमच्याच आंदोलनाला फार रिस्पॉन्स मिळतो असं दाखवायचं, सगळं रोहित पवार ह्याचं मेंटेन त्या ठिकाणी केलं जातं आहे. परत जर कुणी बोललं ह्यांचं क्या ह्यांना प्रश्न विचारला, लगे फोन चालू करायचे त्या व्यक्तीला, कुणी पण असू द्या, सर्वसामान्य असू द्या. माझ्या अगोदरच्यांना बराच अनुभव आला, फोन करायचा, अरे तुरे बोलायचं, कुठंतरी शिवीगाळी करायचं. ही तुम्ही माझ्या पत्रकार बांधवाला मी दाखवतो. मी आता 2 फोन उचलले, मी माझ्या स्टाईलनं उत्तर दिलं, परत मला काही जाणकारांनी सल्ला दिला की भाऊ तुम्ही काय फोन वगैरे उचलू नका, परंतु हे बंद करा.
आमच्याजवळ पण मराठा बांधव आहेत, गरजवंत मराठा माझे पण लहानपणापासूनचे सहकारी आहेत, आम्ही असंख्य मंडळी आहेत. तुम्ही जर असे फोन करून शिव्यागाळी करायला लागले तर जशात तसं प्रत्युत्तर दिलं तर इतकं काय सोपं समजू नका तुम्ही, असं कुणाला हलक्यात घेऊ नका. फक्त माझी एवढी नम्रतेची विनंती की जी मराठा चळवळ आहे त्या चळवळीला गालबोट कोणी लागू देऊ नका. कारण मी आज एक मराठा आमदार म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्याच संपूर्ण राज्यातील मराठा समाज बांधवांना, गरजवंताला मी सांगू इच्छितो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.